आता आज क्षयरोग दिन आहे, या अनुषंगानं जिल्हा आरोग्य अधिकारी या नात्याने काय काय सांगाल?
आज आपला वर्ल्ड कॅन्सर डे आहे, तर याच्यामध्ये आपण एकजूट होऊया आणि कॅन्सरला पळवूया असं आपलं ब्रीद वाक्य आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याकडे आदरणीय आपले राज्याचे मुख्यमंत्री साहेब असतील, त्याच्यानंतर आपले उपमुख्यमंत्री दोन्ही साहेब असतील की आमचे आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर साहेब यांनी आज एक निर्णय घेतलेला आहे की आपलं वर्ल्ड कॅन्सर डे आपल्याला सेलिब्रेट करायचं आहे आणि कॅन्सरचं आपल्याला प्रिव्हेन्शन करायचं आहे. त्यामुळे आज आपलं ओपनिंग आहे, स्टेट लेवलला 3:30ला ओपनिंग आहे आणि आपण आपल्या भागामध्ये पण आज आपल्याला ओपनिंग करून आपल्याला ऑनलाईनद्वारे त्याचं प्रक्षेपण पण ते दाखवणार आहेत. तर याच्यामध्ये आपल्याला पहिले की प्रायोरिटी की आपल्याला कॅन्सरचे पेशंट शोधून काढायचे आहेत, त्यांचं आपल्याला इन्व्हेस्टिगेशन करायचं आहे आणि आपल्याला ट्रीटमेंटवर त्यांना आपल्याला फॉलोअप द्यायचं आहे. तर याच्यामध्ये आपल्याला पाहिलं गेलं तर फिमेलमध्ये म्हणजे स्त्रियांच्यामध्ये आपल्याला अबाव 30 लोकांचा आपण 63% लोकांचा आपल्याला त्याच्यामध्ये सापडतात. त्याच्यामध्ये की आपल्याला महिलांच्यामध्ये आपल्याला एक ओरल कॅन्सरचं आपण डिटेक्शन करतो, स्तन ब्रेस्ट कॅन्सर आहे आणि सर्वायकल कॅन्सर, पिशवीच्या गर्भाशयाचा कॅन्सर, आणि पुरुषामध्ये ओरल कॅन्सर आपलं तोंडाचा मुखाचा कॅन्सर तपासणी करतो. तर मोस्टली आपल्या स्त्रियामध्ये कॅन्सरचे ओरलची कॅन्सरची तपासणी करताना आपल्या स्त्रियांना त्यांच्या आतल्या ओरल कॅव्हिटीमध्ये आपल्याला पांढरे तांबडे चट्टे आहेत का पाहायचं आहे, त्यांना गिळताना खाताना वगैरे त्रास होतोय का आणि पेन होतोय का आपल्याला पाहायचं आहे. त्याच्यावर आपल्याला ब्रेस्ट कॅन्सरमध्ये आपण स्वतःच्या आपण इन्स्पेक्शन करायचं आहे की आपल्या स्तनाचा आकार वाढलाय, लहान झालाय का मोठा झालाय तपासणी करायचं आहे. आणि आपल्या निपलमधनं काही एखादा द्रव बाहेर पडतो का किंवा आपल्या छातीमध्ये दुखतं का त्याच्यामध्ये. आणि गर्भाशयाचा कॅन्सर म्हणजे आपल्याला अंगावरनं तांबडं वगैरे काही जातं का किंवा संबंध ठेवल्यानंतर आपल्या रक्ताचा प्रवाह होतो का किंवा आपल्या पाळीनंतर आपल्याला पाळी जर थांबली असेल तर त्याच्यानंतर आपल्या रक्ताचा स्राव वगैरे होतो का, हे आपण तपासणी करायची. ह्याच्यामध्ये आपल्याला आपल्या प्रत्येक CHO प्राथमिक केंद्राचे डॉक्टर आपल्याला VIA visual inspection acetic ॲसिडची एक टेस्ट आहे, त्याच्यानंतर CBA clinically based examination आपण टेस्ट करत आहे. हे प्रत्येक आपले CHO medical officer या ठिकाणी टेस्ट होणार आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला बायोप्सी वगैरे टेस्ट आहे ते आपण RH ग्रामीण रुग्णालय आणि SPH आणि आपल्याला सिव्हिल किंवा GMC नांदेडला ह्या ठिकाणी आपली तपासणी होणार आहे. आणि याच्यामध्ये आपला day care cancer day centre म्हणून आपल्याला नांदेडला पण आपल्या सिव्हिलला चालू आहे, त्या ठिकाणी आपली तपासणी होणार आहे. याच्यामध्ये आपण जे आपल्याला संशयित रुग्ण सापडतील त्याचे आपण बेसलाईन आपली टेस्टिंग आपण PHC उपकेंद्राला करणार आहे आणि कन्फर्मिटीसाठी आपल्याला ग्रामीण रुग्णालय, सिव्हिल आणि GMC नांदेडला पाठवायचं आहे. ह्याच्यामध्ये एकच आहे की आपल्याला अर्ली डायग्नॉसिस, अर्ली ट्रीटमेंट आणि आपल्याला कम्प्लीट ट्रीटमेंट करायची आहे. आणि हे सगळ्या ठिकाणी आपली तपासणी होत आहे. आणि याच्यामध्ये 9 तारखेला आपल्याकडे लोकार्पण सोहळा आदरणीय आपले DCM साहेब असतील, आरोग्यमंत्री साहेब असतील, त्या त्या ठिकाणी पदाधिकाऱ्यांच्या हस्ते आपण करायचं आहे. आणि आपला हा पूर्ण महिना पण कार्यक्रम आहे आणि इतर वेळी पण आपण तपासणी करणार आहे. कारण आता आपल्याकडे कॅन्सरचं प्रमाण खूप आहे. जर आपण ओरल कॅन्सर बघितलं तर आपल्याला 1 लाख लोकसंख्येमध्ये आपल्याला सापडतं, त्याच्यामध्ये 8% आपले डेथ होतात आणि 25-26% त्याचं प्रमाण आहे आपल्या. त्याच्यानंतर आपला ब्रेस्ट कॅन्सर जे आहे आपल्याला 50% आहे, त्याच्यामध्ये डेथ आपले 10% होतात. आणि सर्वायकल कॅन्सर पण आपले साधारण एक 25-30% आहे आणि त्याच्यामध्ये 8% आपल्याला डेथ होतात. म्हणजे आपल्याला खूप डेथचं प्रमाण जे आहे याच्यामध्ये आपल्याला खूप प्रमाण आहे. तर आपल्याला हे कुठेतरी प्रिव्हेन्शन करायचं आहे आणि याच्यामध्ये अर्ली डायग्नॉसिस आणि अर्ली ट्रीटमेंटवर आपल्याला फॉलोअप घ्यायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला 100 डेज कॅम्पेन TBचा पण चालू आहे. तो आपण 7 डिसेंबरला इनॉग्रेशन आपल्या आदरणीय CEO मॅडमच्या हस्ते केलेलं आहे. आणि आपल्या 24 मार्चपर्यंत जागतिक TB दिन आहे, त्या ठिकाणी आपल्याला त्याचं आपण हे संपवणार आहे. आणि याच्यामध्ये आपण TBच्या लोकांना जर काय आपल्याला संशयित खोकला आहे, धाप लागत असेल, बडका पडत असेल, आपलं खोकताना रक्त पडत, ह्याच्या आपण ह्याच्यामध्ये तपासणी करायची बडक्याची. बडक्याची तपासणी आपण ट्रूनॉट मशीनमार्फत प्रत्येक RHला, प्रत्येक PHCला आहे. ते आपल्याला 85% आपल्याला त्याच्यामध्ये कन्फर्मिटी आहे. आणि काही लोकांचा आपण एक्सरे पण काढून एक्सरे प्लस आपल्याला स्पुटम एक्झामिनेशन करायचं आहे. आणि ते जर कन्फर्मेटिव्ह पेशंट निघाल तर आपण ते ट्रीटमेंटवर आपल्याला प्रत्येक उपकेंद्रामध्ये, PHCमध्ये, RHमध्ये फ्री ऑफ कॉस्ट आपल्याला ट्रीटमेंट त्या ठिकाणी भेटून जाते. तर सर्वांनी आपल्याला ह्या दोन्हीचा लवकर डायग्नोसिस करून लवकर उपचार घ्यायचा आहे. आणि सगळे क्युरेबल आहेत. हे आजार आपले लवकर होतात क्युअर, की जर आपण लवकर तपासणी केली, लवकर उपचार घेतला तरी. आणि मला जनतेला एकच सांगायचं आहे की आपण घाबरून जायचं नाही, आपली प्रायोरिटी तपासणी करायची आणि प्रत्येक शासकीय रुग्णामध्ये फ्री ऑफ कॉस्ट आपली तपासणी होणार आणि औषध उपचार पण त्या ठिकाणी होणार आहे. आणि ह्याच्यावर आपला औषध उपचार आपण डाएट पण आहार घ्यायचा आहे, प्रोटीन आहार असेल, आपले व्हिटॅमिन्स असेल, म्हणजे हिरवे पालेभाज्या, फळं असतील किंवा व्यायाम असेल आणि किंवा आपल्याला फिजिओथेरपी म्हणजे काय आपल्याला व्यायाम असेल तो पण योगा पण त्या ठिकाणी आपण साईड बाय साईड चालू ठेवायचा आहे. एवढं बोलून मी थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.